हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल आणि हसत असाल, आनंदी असाल. मी आज खूप खूप खुश आहे, कारण मला फायनली आज हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला आहे आणि मी 70% कवर आहे. आता 30% कवर होण्यासाठी आठवड्यातून एक असा 4 इंजेक्शनचा कोर्स आहे. आणि सायटिका म्हणजे मणक्यामध्ये थोडासा गॅप, त्याचप्रमाणे मज्जातंतूमध्ये एक गाठ आणि एक नस माझी जी आहे आपली मेंदूपासून जी कमरेकडे जाती ती थोडी ब्लॉकेज होती. असे 2-3 प्रॉब्लेम सांगितलेले होते. अशा पद्धतीनं ट्रीटमेंट झाली, MRI वगैरे सगळं झालं आणि आता कवर आहे. आणि तुम्हालाही जरी कुणाला असा त्रास असेल, म्हणजे आपलं कमरेचं दुखणं ह्याच्यापासून ही सुरुवात होते. आणि ही जवळजवळ दुखणं मला 3 वर्ष मी अंगावर काढल्यामुळं त्याचा पुढं एवढा जाऊन प्रॉब्लेम झाला. त्यामुळं लक्ष द्या वेळेवर आणि स्वतःकडे दुर्लक्ष करू नका. परवा पण मी सांगितलं, खाणेपिणे, आहार, व्यायाम हे सर्व महत्त्वाचे आहे. आता डॉक्टरांनी जे व्यायाम सांगितले आहेत ते चालणं, अनुलोम विलोम हे त्यांनी कंपल्सरी सांगितलेलं आहे. आणि कोणत्याही प्रकारचं डिप्रेशन घ्यायचं नाही आहे. मी आता ते घेतही नाही आहे आणि घ्यायचंही नाही आहे असं सांगितलेलं आहे. सर्व विचारातून बाहेर पडा आणि छानपैकी सुंदर असं हेल्दी आयुष्य जगा. पालेभाज्या, कडधान्य, आता मी एक चार्टच तयार करणार आहे की 3 पालेभाज्या, 3 कडधान्य आणि 2 आपले कोबी, फ्लॉवर अशा फळभाज्या, त्याचप्रमाणे फळं जी सीझनल फ्रूट्स आहेत ती, हे सगळं आपल्या पोटात गेलं पाहिजे. मी परवाही तुम्हाला म्हटलं, आणते सगळं पण मी स्वतः काही खात नाही. खजूर खायला सांगितलेले आहेत, त्याचप्रमाणे काळे मनुके. हे सगळं तुम्हाला का सांगते, कारण तुम्ही पण लेडीज हेल्थकडे लक्ष द्या. 4 बदाम रोज भिजवून आपापल्या परिस्थितीप्रमाणे जे जे परवडेल ते खात जावा. आणि दूध पिणंसुद्धा आपलं जसं जसं वय वाढेल आणि आपली डिलेव्हरीनंतर आपल्या अंगातलं कॅल्शियम खूप कमी होतं. ओवी झाल्यानंतरच मला सांगितलं होतं की 7 कॅल्शियम आहे आणि तुम्हाला खूप गरजेचं आहे की कॅल्शियम सलाईनमधनं घ्यावं लागेल. पण मी दुर्लक्षच करत गेले, दुर्लक्षच करत गेले आणि त्यामुळं मग एकदा कॅल्शियम कमी झालं की हाडं ठिसूळ होतात आणि इतक्या कमी वयात मग हा त्रास होतो. डॉक्टर म्हटले इतक्या कमी वयात तुमचं ऑपरेशन करणं मला योग्य वाटत नाही आहे, त्यामुळं तुमच्यावर आत्ता आपण ट्रीटमेंट करू आणि योग्य ते तुम्ही आहार विहार ठेवलात तर तुम्ही यातून पूर्णपणे बाहेर पडाल. आणि आता मी ते स्ट्रिक्टली फॉलो करणार आहे. आजच्या दिवस फक्त मसाले भात करणार आहे, कारण आता कसं ताईनं खूप दिवस केलं, म्हणजे ताईनं केलं आणि ताईला त्यामुळं मग घरी पण जाता येत नाही. घरी पण म्हणजे ती एकटीच आहे, एकटीच म्हणजे सुनबाई आहे, पण कसं घरच्यांना पण हे, तर ती मला आजच्या दिवस थांबणार आहे माझ्यापाशी, पण मी आज तिला म्हटलं आज मी तुला मसाले भात करून घालते छानपैकी. आता खूप तू केला, आजच्या दिवस तू आराम कर, म्हणून तिला मस्तपैकी आता मी आज मसाले भात करणार आहे आणि तुमच्याशी रेसिपी शेअर करते. तुम्हाला कसा वाटतोय माझ्या पद्धतीचा. माझ्याकडे मी गोडा मसाला घालून मसाले भात करते. आजचा जो केला आहे तो ह्याच्यासाठी नाही केलेला, नैवेद्यासाठी, त्यामुळे आलं लसूण पेस्ट वगैरे पण घातलेली आहे. थोडक्यात क्विक रेसिपी तुम्हाला दाखवते. 10 मिनिटात गरमागरम मसाले भात तयार आणि लागतो पण छान. प्रत्येकजणच करतात घरात, पण थोडी थोड्या रेसिपीमध्ये फरक असतो, कारण आमच्याकडे गोडा मसाला असतो आणि त्याची एक खूप सुंदर चव असते. ज्याला म्हणतात ब्राह्मणी पद्धतीचा काटदऱ्यांचा वगैरे असतो बघा, तो मी स्वतः करते. गोडा मसाल्याची जर तुम्हाला गोडा मसाल्याची रिक्वायरमेंट असेल तर मी गोडा मसालासुद्धा बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. मसाले भात, भरलं वांगं या सगळ्यासाठी खूप चविष्ट लागतो. भरपूर भाज्यांसाठी गोडा मसाला खूप चविष्ट लागतो. तर चला आता आपण स्वयंपाक करूया, म्हणजे रेसिपी बघूया. आणि आता व्लॉग तुमच्याबरोबर रोजच्या रोज मी शेअर करणार आहे. एक 4 व्लॉग, 2-3 beautytips आणि एखादा व्हिडिओ आपल्या प्रोडक्टचा, असं नियोजन आता ठेवणार आहे. तर नक्कीच व्हिडिओला भरभरून प्रेम द्या, असाच आशीर्वाद द्या, ही तुम्हाला विनंती करते. चला आपण आता मसाले भात करूया. पत्ता, तूप, वाटाणे, टोमॅटो चिरायचा आहे आणि इमर्जन्सीला मी आलं लसूण पेस्ट घालते, नाहीतर इतर वेळेस मग आलं लसूण पेस्ट नाही, घरातच तयार करते. हे आहे गरम मसाला, हे धुवून ठेवलेले तांदूळ आहेत, इंद्रायणी तांदूळ. आणि इथं पाणी उकळत ठेवलं आहे, 2 वाट्या भाताला 4 वाट्या. इथं कुकर तापत ठेवला आहे. आता आपण सुरुवात करूया. गरम करत ठेवलेला होता, त्यामध्ये तूप घालून घेऊया. मसाले भात हा मी नेहमी तुपातच करते, कारण छान होतो. आणि त्यानंतर घालूया मोहरी. मोहरी तडतडून द्यायची चांगली, तडतडल्याशिवाय घाई नाही करायची, नाही तर मग फोडणी चांगली नाही बसली. आणि मसाले भात हा कॉमन आहे, तुम्ही काही जण म्हणू पण शकता, हे तर आम्ही पण करतो, पण तरीही थोडीशी पद्धत प्रत्येकाची वेगळी असू शकते. वेगळी असू शकते म्हणजे आम्ही वापरतो गोडा मसाला, आणि गोडा मसाल्याचं तुम्हाला लवकरच सांगेन, मी लॉन्च करणार आहे स्वतः, छान असा तयार करून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे ताजा ताजा. तर आता मोहरी तडतडल्यानंतर जिरे घालायचे. जिरे घातल्यावर कढीपत्ता, कढीपत्ता घालून घेतल्यानंतर आपण हळद घालूया. त्यानंतर मटार, कांदा काही मी घातलेला नाही आता, टोमॅटो, धुवून घेतलेला बटाटा आणि आलं लसूणची पेस्ट.
आलं लसूणच्या पेस्टनी छान लागतो. आता हा काय मी आता नैवेद्य दाखवणार नाहीये, त्यामुळे आलं लसूण पेस्ट मी घातलेली आहे. आणि यात फक्त हळद नाही घातली की झाला पुलाव तयार. पण मला हळद आवडते, म्हणजे भात तसा मसाले भात नाही आवडत. थोडीशी हळद अजून घालूया, छान रंग येतो. आणि मग हा धुवून घेतलेला तांदूळ घालूया. इंद्रायणी शेतकरी तांदूळ आहे, खूप छान तांदूळ आहे हा. आणि मला कोरडा मसाले भात आमच्या घरात कुणालाच आवडत नाही, म्हणजे जे शीतन शीत वेगळं असतं की नाही तसा नाही आवडत, असाच आवडतो. त्यानंतर यामध्ये घालूया आपण गरम मसाला. गरम मसाला अगदी थोडा चवीपुरता आणि गोडा मसाला. गोडा मसाल्याने भात खूप सुंदर होतो. आणि आलं लसूण नाही घातलं, हा गरम मसाला नाही घातला तर गोडा मसाल्याचा आपल्याला नैवेद्य पण दाखवता येतो, कारण त्यामध्ये कांदा लसूण नसतो. हे बघा, हा झाला गोडा मसाला. त्यानंतर तांबड्या तिखटाची पूड आणि मीठ, चवीनुसार मीठ. छान असं मिक्स करूया. कलरवरूनच बघा, म्हणजे कलर बघून आपल्याला कुठलाही पदार्थ खावा वाटतो. छान असा रंग आलेला आहे त्याला. त्यानंतर आपण घालून घेऊया कोथिंबीर, भरपूर सारी. आज सगळं आहे, नाहीतर मी कोथिंबीर कढीपत्ता असं सगळंच एका वेळेस माझ्याकडे उपलब्ध असतं असं नाही, पण आज मी आणलंय खास तेवढ्यासाठी दवाखान्यातून येताना. आणि मग त्यात घालूया 4 वाट्या 2 वाट्याला गरम पाणी. गरम पाणी घातलं की शिजतो पण चांगला आणि चव पण छान येते. तुम्हाला मी आता थोड्या वेळाने दाखवते कसा झालाय ते. याला एक उकळी आली की मी झाकण लावणार आणि 2 शिट्ट्या फक्त घेणार, 3 लागत नाहीत कारण आपण त्यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे. आता याला उकळी आली, चांगली उकळी आली आहे बघा, याला आपण लगेच झाकण घालून घेऊया.
आणि मस्तपैकी 3 शिट्ट्या, सॉरी 2 शिट्ट्या घेऊया. शुभ सकाळ तुम्हा सगळ्यांना. आज आहे हनुमान जयंती आणि हनुमान जयंतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आता वाजले आहेत सकाळचे 8, सगळं आंघोळ वगैरे झालेली आहे आणि स्वयंपाकाची तयारी करते. कालचा तुम्हाला मसाले भाताचा व्हिडिओ दाखवला आणि तो व्हिडिओ आज इथं थांबवते आणि नवीन ब्लॉगला सुरुवात करते. तर व्हिडिओ आवडला का? आणि असेच हळूहळू छान छान ब्लॉग शेअर करत जाईल. बघायला आवडतील का जरूर सांगा. श्री स्वामी समर्थ.